मित्रांनो, आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया सर्वत्र चर्चेत असलेल्या Kalki two eight nine eight A D या चित्रपटाबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स. सोबतच जाणून घेऊया की नेमका तुम्ही हा चित्रपट पाहावा की नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कल्की या चित्रपटाने आपल्या रिलीजच्या पहिल्याच दिवशी वर्ल्ड वाईड एकशे पंच्याण्णव कोटी रुपयांची कमाई केली आहे आणि एवढी जास्त कमाई करणारा हा पहिलाच भारतीय चित्रपट ठरला आहे. मित्रांनो, या चित्रपटाची सुरुवात महाभारतातल्या एका सीनपासून होते. मित्रांनो, आता या चित्रपटाची संपूर्ण स्टोरी नेमकी कशी आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला हा चित्रपट पाहावा लागेल. तसेच मित्रांनो, या चित्रपटात आपल्याला आतापर्यंतच्या सर्वात ॲडव्हान्स व्ही एफ एक्स आणि सी जी आयचा वापर करण्यात आला आहे. मित्रांनो, हा चित्रपट इंटरवलच्या आधी थोडा स्लो आहे, परंतु इंटरवलनंतर हा चित्रपट थोडा फास्ट होतो आणि इंटरवलनंतर या चित्रपटात आपल्याला एकच गोष्ट पाहायला मिळते आणि ती म्हणजे ॲक्शन. मित्रांनो, या चित्रपटात प्रभास, अमिताभ बच्चन, कमल हासन, दीपिका पादुकोण आणि दिशा पटानी यांचे मुख्य रोल तर आहेतच, तसेच बाहुबलीचे डायरेक्टर एस एस राजामौली, मृणाल ठाकूर आणि विजय देवरकोंडा यांचे देखील कॅमिओ रोल आहेत. एकंदरीतच मित्रांनो, जर का तुम्हाला ॲक्शन चित्रपट आणि हॉलिवूड चित्रपट पाहायला आवडत असतील तर तुम्ही हा चित्रपट नक्की पाहावा असं मला वाटतं. मित्रांनो, या चित्रपटाबद्दल शेवटचा एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगायचं झालं तर या चित्रपटाची लेंथ इतर चित्रपटांप्रमाणे अडीच तास नसून ती तीन तास आहे. तर मित्रांनो, आपण Kalki two eight nine eight A D हा चित्रपट पाहिला का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.